कलावंतीण, प्रबळगड, पनवेल जवळचे हे दुर्गरत्न आपण कधी ना कधी पाहिले असतील व नसतील. आला असाल इथे तर पाहिला असेल इथला इतिहास, इथला निसर्ग आणि गड पायथ्यापर्यंत पोचलेली बिल्डर लॉबी. हे सर्व पाहताना तुम्हाला कधीच दिसलं नसेल इथल्या भूमिपुत्रांच्या घशाला पडलेली कोरड. एक अशी व्यथा जी प्रत्येक थेंबानिशी जोडली गेली आहे यांच्याशी. तो थेंब आहे पाण्याचा, तो थेंब आहे अश्रूंचा.
ताई, थोडंसं पाणी मिळेल का? Thank you. पाणी फार लांबून आणायला लागतं किती?
जंगलातून आणायला लागतं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. या आधीचे माझे काही व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील तर मी तुम्हाला ट्रॅकिंग रिलेटेड किंवा ट्रॅकिंगबद्दल काही ना काही दाखवत असतो. प्रबळगड, कलावंतीण दुर्ग हेही तुम्ही पाहिलं असेल तर मी पुन्हा एकदा याच बेस विलेजमध्ये आहे, ठाकूरवाडी गावात, जे की प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग इथलं बेस विलेज आहे. पण या व्हिडिओत मी तुम्हाला ना प्रबळगड दाखवणार आहे ना कलावंतीण,
तर मी तुम्हाला दाखवणार आहे ठाकूरवाडी ग्रामस्थांची ती कैफियत जिथे त्यांचा लोभ पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी आहे, जिथे त्यांचा झगडा त्यांच्या बदनशिबीसाठी आहे. कधी इथे ट्रेकिंगला आला तर पाण्याची बाटली भरून मागा, ते नाही बोलणार नाही, पण तुम्ही विचारून बघा त्यांच्या घरात पाणी येतं कुठून. त्यांची पाण्याची दारिद्रता तुम्हाला विचार करायला भाग पाडेल.
माझे नाव योगिता सचिन पारधी, राहणारी वारदोली ठाकूरवाडी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. पनवेलपासून ठाकूरवाडी पंधरा किलोमीटर दुरीवर आहे. आमच्या गावामध्ये पन्नास ते पंचावन्न घरं आहेत. आमच्या गावामध्ये लोकसंख्या दोनशे ते दोनशे तीस किंवा दोनशे साठ असते. आमच्या गावामध्ये सर्व आदिवासींचेच घर आहे. आमच्या गावामध्ये प्राथमिक शाळा आहे, चौथीपर्यंत आहे. त्याच्यानंतर बेलवली जायला लागतं. जर पुढचं शिक्षण घ्यायचं असलं तर पनवेलला जायला लागतं. आमच्या गावातले मुलं मुली आहेत ते आसपास वाधवा सिटीमध्ये कामाला जात आहे. पहिली ते चौथी मी याच गावामध्ये शिकले आणि पाचवी ते दहावीपर्यंत बेलवली गावामध्ये शिकले. आता अकरावीला आहे तर पनवेलला जावं लागतं. सकाळी पाच वाजता उठते तर सहा वाजेपर्यंत रेडी होते. सहाची बस असते, सहाच्या बसला जाते आणि कॉलेज अकराला साडे अकराला सुटते. त्याच्यानंतर बाराची बस असते घरी यायला. तर घरी पावणे एक वाजेपर्यंत येते, तर दोन वाजेपर्यंत सगळे जेवण वगैरे होते. त्याच्यानंतर पाण्याला जाते होडीवर. पाण्याला पाणी भरता भरताच तीन चार वाजतात. तर त्याच्यानंतर कपडे भांडी घेऊन पण परत जाय जावं लागतं. आमचं गाव खूप छोटं आहे. आमच्याकडे पर्यटक येतात, पण ते कलावंती प्रबळगड आहे याच्यामुळे पर्यटक येत आहेत. जे आमच्या गावामध्ये पर्यटक येतात ना, त्यांना असं वाटत असेल का आमच्या गावामध्ये घ खूप विकास झाला आहे, कारण आमच्या गावाच्या आजूबाजूला खूप बिल्डिंग झाले आहेत. काही वर्षात आमच्या गावाच्या आजूबाजूला शहर होईल. आमच्या गावाची जी बेसिक नीड आहे ती अजून आम्हाला मिळालेली नाही आहे. माणसाला जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, पण आमच्या गावात पाण्याची खूप टंचाई आहे. आमच्या किती पिढ्या गेल्या तरी अजून पाण्याचा प्रश्नच मिटला नाही. आमचं गाव पूर्णपणे जंगलाच्या पाण्यावर अवलंबून आहे. पण पावसाला गेला का हळूहळू पाणी इथला होडीमध्ये असतो जो आटून जातो. आजच्या स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे चालल्या आहेत. आमच्या गावातल्या स्त्रियांचा दिनक पूर्ण पाणी भरण्याचा दिवस जातो. गेले कित्येक वर्ष आम्ही सरकारकडे पाठपुरावा करत आहोत, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आमच्या गावापासून हा ओढा दीड किलोमीटर आहे आणि डोंगरामधून हा ओढा येत आहे. तर नोव्हेंबरमध्ये सध्या पाणी आहे. जसं जसं उन्हाळा येत जाईल तसं तसं पाणी संपत जाईल. तर फेब्रुवारीपर्यंत हा पाणी सगळं आटते. त्यामुळे दोन महिना आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेमच असते.
चूल आणि मूल पुरती मर्यादित चौकट मोडून स्त्रिया भरारी घेत असताना इथे मात्र योगितासारख्या मुली व इतर स्त्रिया घागर आणि कळशीमध्ये अडकल्या आहेत. ओढ्याला पाणी आहे तोपर्यंत त्यांची मेहनतीची तयारी असते, पण पण उन्हाळा जसजसा जवळ येऊ लागतो तसतसा पाण्याचा प्रश्न मोठा होत जातो. यांच्या गावाच्या आसपास शहरीकरण येऊन ठेपलं. वाधवा वाय सिटीच्या मोठ्या इमारती उभ्या झाल्या. त्यांना पुरवायला पाणी सरकारकडे आहे, पण यांच्यासाठी नाही. सरकारने गावाला नळ दिला पण नळाला पाणी नाही. सरकार भूमिपुत्रांचा अंत पाहत आहे, म्हणून आता गाववाल्यांनीच आत्मनिर्भर व्हायचं ठरवलंय. प्रबळगडाच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात पाण्याचा नैसर्गिक साठा आहे. तिथून पाईपलाईनद्वारे त्यांना ते गावात आणायचं आहे. गावाची आर्थिक कुवत कमी आहे, त्यासाठी त्यांना क्राऊड फंडिंगची गरज आहे.
हा ओढा गावापासून जंगलामध्ये खूप लांब आहे. इथे बारा महिने पाणी असतं. इथून पंप लावून गावामध्ये पाणी नेला तर परमनंटली पाण्याचं सोल्युशन निघून जाईल.
सदर कामासाठी चार लाख रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. समस्त ठाकूरवाडी ग्रामस्थांकडून मी तुम्हाला आवाहन करत आहे की तुम्ही आम्हाला सगळ्या हस्ते मदत करा. तुमच्याकडून जेव जेवढी मदत होईल तेवढी तुम्ही करू शकता. तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या बँक लिटरवर तुमची मदत देऊ शकता. तुम्ही आम्हाला प्रत्यक्षात भेटूनही आमची मदत करू शकता. तुम्ही ज्यावेळी गावामध्ये प्रवेश कराल तेव्हा हा मारुती मंदिर दिसेल. इथून जवळच असलेल्या प्राथमिक शाळेजवळ माझं घर आहे. माझा संपर्क क्रमांक मी स्क्रीनवर देत आहे.
आज पाण्याच्या बाटल्या विकत घेता येतात. पूर्वी ट्रेकिंगला सुरुवात करण्यापूर्वी आपण याच गावातल्या घरांमधून पाणी भरून घेतलं असेल. घशाला कोरड पडली असेल तेव्हा ते पाणी किती गोड लागलं असेल. आता आपली बारी आहे. तुम्ही फूल ना फुलाची काडी देऊ शकता, खारीचा वाटा उचलू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून लवकरात लवकर ठाकूरवाडीमध्ये पाण्याची व्यवस्था होऊ शकेल. Save nature, save water. Good bye.